नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर थाप सर घेऊन आलो तुमच्यासमोर एक महत्त्वपूर्ण अशी जाहिरात. एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. कशा संदर्भात? Atma Malik शैक्षणिक आणि क्रीडा संकुलन Ahilyanagar Bharti दोन हजार पंचवीस यांच्यामार्फत. तर यामध्ये या जाहिरातीमध्ये पदं असणार आहेत साधारणतः विविध शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील. साधारणतः अठ्ठ्याण्णव पदांची असणारी ही जाहिरात. यामध्ये अनेक विद्यार्थी, ज्यामध्ये तुम्हाला बघतोय आपण शैक्षणिक अर्हता त्याच्या पदानुसार आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी हा तुमच्यासाठी व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. चॅनलला नवीन असाल तर सगळ्यात पहिल्यांदा एक काम करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. अशा अर्हता धारण असणाऱ्या विद्यार्थी मित्रांपर्यंत, तुमच्या नातलगांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी शेअर जरूर करायचा आहे. तत्पूर्वी तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर इन्फिनिटी अकॅडमीने तुमच्यासाठी एक दर्जेदार अशी बॅच घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये सर्व सरळ सेवा महानगरपालिकेच्या इथून पुढे जेवढ्या काही भरती प्रक्रिया होतील त्याच्या परिपूर्ण तयारीसाठी ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची असणारी बॅच, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि मार्गदर्शन करणारी अगदी सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभणार आहे. बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. अगदी माफक दरामध्ये तुम्हाला ही बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. करायचंय काय, फक्त दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती जाऊन कॉल करायचा आहे, संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची. एक हमी देतोय मित्रांनो, या सरळ सेवेमध्ये तुमचं स्थान निश्चित करण्यासाठी ही बॅच तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. पहा, जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये आपल्याला ज्या ज्या काही बारीक जरी गोष्टी आहेत त्या जाणून घेऊयात आपण. Atma Malik शैक्षणिक आणि क्रीडा संकुल अहिल्यानगर दोन हजार दोन हजार पंचवीस भरती प्रक्रिया, यामध्ये पदं कोणकोणती असणार आहे ते बघूयात. शिक्षक असू द्यात, लिपिक, data entry operator, warehouse assistant, driver, वसतिगृह शिक्षक, क्रीडा प्रशिक्षक, जलतरण प्रशिक्षक, सुरक्षा रक्षक, वॉच लेडी, सैनिक मदतनीस, स्वच्छता कर्मचारी, ओले सफाई कामगार, शौचालय सफाई कामगार अशी एकूण तब्बल अठ्ठ्याण्णव पदं आहेत. नोकरीचं ठिकाण अहिल्यानगर. निवड प्रक्रिया मुलाखतीद्वारे केली जाणार आहे आणि मुलाखतीची तारीख असणार आहे मित्रांनो एक ते आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान. मुलाखतीचा पत्ता दिला गेलेला आहे Atma Malik international school campus, Shirdi Kopargaon road, M P Konkanthan, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, बेचाळीस छत्तीस झिरो आहे. आता यामध्ये जी पदं दिली गेलेली आहेत मी अगोदरच नमूद केलेली आहे. Teacher, clerk, data entry operator, Warehouse assistant, driver, hostel teacher, sports instructor, swimming coach, security guard, watch lady, soldier helper, sanitation work, wet sweeper, toilet sweeper. बाकी नाईन्टी एट वॅकन्सीज. ही वेबसाईट तुम्हाला अधिकृत महत्वाची ठरेल अर्ज प्रक्रियेसाठी. अर्जाची पद्धत ऑफलाईन पद्धतीने. अहिल्यानगर हे जॉब लोकेशन आहे आणि लास्ट डेट आहे आठ नोव्हेंबर. एक तारखेला अर्ज प्र या मुलाखतीला सुरुवात झालेली आहे. शेवटची तारीख आहे आठ, म्हणजे तुमच्याकडे वेळ आहे. तुम्ही तिथं जाऊन या मुलाखतीद्वारे तुमच्या या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होऊ शकता. आता प्रत्यक्षात जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यावरती चर्चा करूयात. वॉक इन इंटरव्ह्यू, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट, कोकण कोकमठाण, Atma Malik शैक्षणिक व क्रीडा संकुल, कोकमठाण. आमच्या संस्थेच्या कोकमठाण शाखेतील विविध विभागामधील पुढील तपशिलाप्रमाणे कायम विनाअनुदानित रिक्त पदांकरता खालील पत्त्यावर थेट मुलाखतीद्वारे ही भरती प्रक्रियेचा अवलंब केला जाणार आहे. एक ते आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान ही मुलाखत राबवली जाईल, दहा वाजल्यापासून सायंकाळी चार वाजल्यापर्यंत. साधारणतः मुलाखतीचं ठिकाण आत्मा मालिक इंटरनॅशनल स्कूल कॅम्पस, शिर्डी कोपरगाव रोड, मुक्काम पोस्ट कोम कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. त्यांचा एक संपर्क क्रमांक सुद्धा तिथं दिलेला आहे आणि एक ईमेल I D सुद्धा आहे, त्या अर्जामध्ये तुम्हाला नमूद केलेला आहे. बाकी तुम्हाला तिथं पदं कोणकोणती आहेत त्याच्यावरती चर्चा करूयात. इंग्लिश, हिंदी, विज्ञान, गणित, संगणक हे विषय शिक्षक तिथं आवश्यक आहेत. Qualification B A, M A, B S C, M S C, B Ed, M Ed, B C A, B C S, M C A, M C S. साधारणतः ज्या त्या त्या विषयाशी निगडीत असणारी ही अर्हता आहे. त्याची सात पदं आहेत. हे आहे शालेय विभाग शिक्षण कर्मचारी, माध्यमिक विभाग आणि इंग्रजी माध्यमांसाठी असणारं हे पद आहे. पुढं ज्युनियर कॉलेज विभाग, सायन्स फॅकल्टीज, विज्ञान शाखा, हिंदी, इंग्लिश, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, रसायनशास्त्र, भूगोल, शारीरिक शिक्षण याचंही त्या विषयानुसार त्याची असणारं क्वालिफिकेशन. प्रत्येक विषयाचं आपल्याला माहिती स्पेसिफिक क्वालिफिकेशन काय, M A, M S C, M C A, M Ed, M P Ed. साधारणतः याचीही सात पदे आहेत. पुढं आश्रम व वसतिगृह विभाग शिक्षकेतर कर्मचारी, यामध्ये कोणकोणते आहेत? लिपिक आहे, डाटा एंट्री ऑपरेटर आहे, भांडार सहाय्यक आहे, ड्रायव्हर आहे. एनी आता तिथं सुद्धा ज्या त्या त्या पदानुसार क्वालिफिकेशन वेगवेगळे. एनी ग्रॅज्युएट, टायपिंग पाहिजे तिथं तीस चाळीस, Marathi, English, S S C, H S C संबंधित कामाचा आणि संबंधित कामाचा अनुभव असणं अपेक्षित आहे. पुढं वसतिगृह शिक्षक, शिक्षिका, क्रीडा प्रशिक्षक, जलतरण कोच, एनी ग्रॅज्युएट बी पी एड असलं तरी प्राधान्य असेल. चाळीस पद आहेत तब्बल. पुढं सुरक्षा रक्षक, वॉच लेडी, शिपाई, मदतनीस, स्वच्छता कर्मचारी, wet sweeper, toilet sweeper, S S C संबंधित आणि एस एस सी अपेक्षित आणि का संबंधित कामाचा अनुभव, चाळीस पद आहेत. काय करायचंय? संस्थेच्या वेबसाईटवरती जी काही प्र-, अर्ज म्हणजे जाहिरात प्रसिद्ध केली त्याच्यावरती अर्ज करायचा आहे. इच्छुक उमेदवारांना तो दिलेली वेबसाईट महत्त्वाची आहे, त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ह्या अर्ज प्रक्रिया करू शकता. आठ तारीख ही शेवटची तारीख आहे. जिल्ह्याचं ठिकाण आहे. नक्कीच तुमच्या दृष्टीने अशा जी काही होतकरू तरुण युवकांसाठी एक चांगलं काम करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. एक चांगल्या आलेल्या संधीचा लाभ घ्या. जे कोणी नातलग असतील, मित्रमैत्रिणी असतील, त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करण्याचा प्रयत्न करा. आसपास असतील जिल्ह्याच्या ठिकाणी अशा व्यक्तींना एका चांगल्या ठिकाणी काम करण्याची संधी उपलब्ध होईल. नक्की तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण माहिती आहे. अशाच माहिती जाणून घेण्यासाठी पुढेही तुम्हाला हा चॅनल खूप उपयुक्त ठरणार आहे, फायदेशीर ठरणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा काय करायचे, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, माहिती शेअर करायची आणि एक माहिती आवडली असेल तर एक चांगला उश-, चांगला उपक्रम, एक ॲप्रिसिएशन म्हणून लाईक तर जरूर करायचं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर थांबतोय. पुन्हा भेटू अशाच काही अपडेट घेऊन, जाहिराती घेऊन. तुर्तास good bye and take care.